परेशान करते जास्त काही.
हम्म.
हं?
एक छोटुले आणि ही इकडे.
हम्म.
ती कशी काय माहिती, जाऊ देते का जवळ?
हा हा, त्याचं काय जाऊ दे. लय थकली ती, थकली ती लई.
हो ना, तेच चांगली खालीच बसली होती म्हणजे.
हम्म, हम्म.
हम्म, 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 हम्म. हम्म, हम्म.
तुम्ही काढून कोण वाटलं काढून झाला.
हम्म. हम्म. त्या गाईची ती दोन बाळं आहेत, ती मोठी आणि ही छोटी.
हा, आणि दोन. हे गोरा आहे.
हा, हा गोरा आहे आणि ती गाय.
काढून गाय.
गाईचं दूध, तूप, शेण, गोमूत्र सगळ्याच गोष्टी आयुर्वेदानुसार खूप उपयोगी मानल्या जातात. जर स्मरणशक्ती वाढवायची असेल तर गाईचे दूध हे खूप उत्तम आहे. गाईच्या शेणाने जर जमीन सारवली तर कीटक कमी होतात. बहुतेक गावाकडे अजूनही भरपूर जणांकडे शेणानेच जमीन सारवली जाते. गोमूत्राशी संबंध येतो खूप, शेणाशी येतो, त्यामुळे आजारही कमी आहे. सहज अजून तिथे अगदी नव्वदीतल्या काही बायका आहेत त्या सहज खाली बसतात, त्यांना गुडघेदुखी नाही किंवा कुठलेही मोठे आजार नाहीत. हे जी गाईची छोटी छोटी पिल्लं आहेत याचे माझ्या आईने नावं ठेवलेले आहेत. आई गाईंची खूप सेवा करते. ह्या बाळांनासुद्धा दुपारी गवत देणे, त्यानंतर पाणी ठेवणे हे आईच करते. आई जर गावाला गेली तर ती बाळंसुद्धा हुरहुरल्यासारखी करतात. असे हे गाईचे पौष्टिक दूध फक्त आता गावाकडेच मिळणं शक्य आहे. याचा एक मोठा अनुभव आईने आम्हाला असा सांगितला की आई सतत गाईची सेवा करते. तर आईने सांगितलं की पन्नासाव्या वर्षी साधारण आईला चष्मा होता. दोन तीन वर्षच चष्मा राहिला तो, जवळचा चष्मा जो लागतो तो. आणि नंतर तीन वर्षांनी आईला बिना चष्म्याचं सुद्धा चांगलं दिसायला लागलं. तेव्हा तिच्या लक्षात आलं की आपण सतत गाईच्या सहवासामध्ये असतो. गाईचं दूध, गाईचं तूप, दही यामुळेच माझा चष्मा गेला असावा. हाही आम्हाला खरं खूप चमत्कारच वाटला.
अजूनही आई जेव्हा काही छोटे मोठे दुखणी होतात तेव्हा गाईच्या दुधाचा, तुपाचाच उपयोग करते. उन्हाळ्यामध्ये बरेच वेळेस डोळे लाल होतात तेव्हा आई म्हणते की मी डोळ्याच्या वरून आणि खालच्या बाजूला गाईचं तूप चोळत असते. त्यानंतर बरेच वेळेस कधी कधी डोकं दुखायला लागतं ॲसिडिटीमुळे वगैरे, तेव्हा गाईचं तूप जे आहे ते जर कपाळावर थोडं चोळलं तर आई म्हणते डोकं दुखणं बंद होतं. इतकी गाईच्या दुधाचे, तुपाचे उपयोग आहेत. गाईच्या अंगावरून हात फिरवण्याचे. आईलासुद्धा आम्ही तिथे गेल्यानंतर आम्हाला सांगते, आम्ही पण त्यामुळे गाईच्या अंगावरून हात रोज फिरवू लागलो आणि गाई आम्हाला ओळखू लागल्या. <laughs> वासरांची छान ओळख झाली. अशा ह्या गाई, खरंच मनापासून गाईंना नमस्कार.